nagpuraतील vidhansabha अध्यक्षांच्या बंगल्याची डागडुजी सुरू आहे. बंगल्याच्या डागडुजीसाठी येणार 1 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. 10 ते 12 दिवसांच्या अधिवेशनासाठी कोट्यवधींचा खर्च. राज्य आर्थिक संकटात असताना अवाढव्य खर्च केला जातोय. बंगल्याच्या डागडुजीसाठी कोट्यवधींचा खर्च का? सार्वजनिक बांधकाम विभागाला सर्वसामान्य नागरिकांकडून प्रश्न विचारला जातोय.
राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबरपासून nagpuraत प्रस्तावित आहे आणि त्यानिमित्ताने nagpuraतील जे बंगले आहेत, रवी भवन, जिथे सगळे कॅबिनेट मंत्री आणि vidhansabha अध्यक्षांपासून विधान परिषदेचे सभापती राहतात, त्यांच्या बंगल्यांच्या डागडुजीचं काम सुरू झालेलं आहे. सध्या आपण आहोत nagpuraतील रवी भवन येथील कुटीर क्रमांक 9 मध्ये. या कुटीर क्रमांक 9 ही जी आहे ही vidhansabha अध्यक्ष rahulnarvekar यांच्यासाठी राखीव करण्यात आलेली आहे आणि या बंगल्याचं डागडुजीचं काम सुरू झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हे जे बांधकाम होतं किंवा याची जी डागडुजी होती ती सार्वजनिक बांधकाम विभागाने ज्याची एस्टिमेटेड कॉस्ट काढलेली होती ती 1 कोटी 4 लाख रुपयांची होती आणि 30% म्हणजे 30% बिलोने भरूनही ही 72 लाख रुपयेचा जो खर्च आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण या बंगल्याचं बांधकाम जे आहे, जी डागडुजी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. एकीकडे राज्यावर आर्थिक संकट असल्याचं बोललं जात आहे, शेतकऱ्यांवर संकट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एका बंगल्याच्या डागडुजीसाठी तब्बल 1 कोटींचा खर्च सार्वजनिक बांधकाम विभाग करत आहे. त्यामुळे नक्कीच या खर्चावर जे आहे ते सामान्य जनता जी आहे किंवा सामान्य नागरिकांना आहे प्रश्न पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये हा केवळ एकच बंगला आहे आणि अशा प्रकारे सर्वच बंगल्यांची डागडुजी करण्यात येतो, ज्यामुळे दरवर्षी जे आहे ते कोट्यवधींचा खर्च करण्यात येतो. त्यामुळे हा अनावश्यक खर्च कसा टाळता येईल असाही प्रश्न सामान्य नागरिकांना पडतोय. त्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकी काय भूमिका घेतं ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, nagpur.